दुर्लक्ष झालं. आता तुम्ही बघा, ही कागदीवाड्याची मशीद आहे.
कागदीवाड्याची मशीद दाखवा.
या कागदीवाडीच्या मशीदला आम्ही 1 कोटी रुपये दिले. हो जमीर भाई,
काय जमीर भाई,
हा गडी गडी गडी, <laughs> चलो जमीर भाई. <laughs> जमीर भाईने मागणी केल्यामुळे इथे 1 कोटी रुपये दिले मशिदीला. किती?
1 कोटी.
1 कोटी. त्याचे टेंडर झालं, एस्टिमेट झालं, वर्क ऑर्डर सुद्धा झालं, स्टे आला, कामावर स्टे आला.
मग आता काय आज काम चालू आहे,
का तर अतुल बेनकेने मंजूर केलेत, राष्ट्रवादीने आणलेत, काहीतरी बगल काढली आणि कलेक्टरला पत्र दिलं, तक्रारी केल्या. जवळपास शनी मंदिराचं कामला स्टे आला, वरच्या खालच्या माळीवाड्यातल्या सावतामाळी मंदिरासमोर सभा मंडपाला स्टे आणला, भुईआळीतलं काम जे केलं त्याला स्टे आणला, जैन मंदिराला 1-1 कोटी दिलं त्याला स्टे आणला. शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं पहिल्यांदाच सर्व देवधर्माचे होत आहेत, ते कुणी केले तर अजितदादा पवार आणि अतुल बेनकेंनी केले. आणि ह्या अशा कामांना ज्या व्यक्तीने स्टे आणलाय तेच मी सांगतोय, ज्यांनी देव प्रत्येक समाजाच्या प्रत्येक जाती धर्माच्या कामांना ज्यांनी स्टे आणलाय अशा नतभ्रष्ट लोकांना जुन्नर शहर यंदा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पण ते न
चला
आता हे विधानं तुम्ही 2-3 वेळा करून झालेली आहेत, जरा समाजाला कळू द्या ना तर प्रश्न लोक ती आहेत तरी कोण.
हो, आता मला त्यांचं नाव घेऊन मोठं करायचं नाही, पण आत्ताचे जे कारभारी आहेत तालुक्याचे, त्यांनी कलेक्टरला सांगून कशा पद्धतीने पुढे नेलंय याचा आम्हाला कलेक्टरने सांगितलेलं आहे की कुणी तक्रार केली, कशामुळे केली, त्याला परत खतपाणी कोणी घातलं, त्यांच्याबरोबर कोण होतं, कोणी प्रेशर टाकलं, हे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पण मी एक विश्वास देतो लोकांना, हे कामं अजितदादांनी मंजूर केलेले आहेत. अजितदादा या जुन्नर शहरामध्ये 2-3 दिवसांनी येणार आहेत आणि ते आल्यानंतर या सगळ्या कामांचा स्टे उठून हे काम परिपूर्तीस नेण्यासाठी अजितदादा पवार आणि अतुल बेनके कटिबद्ध आहे, एवढंच मी आपल्या मार्फत सगळ्यांना सांगू इच्छितो.
ही कामाला स्टे आणण्यासाठी शरद सोनवणे यांचा नक्की हेतू काय असेल? का तुमची कामं आणली म्हणून थांबवायची का काय वेगळा विषय होता?
हेतू कोणाचा काय मला माहीत नाही, पण मला तरी असं वाटतंय की याचं सगळ्याचं आता कामं परिपूर्तीस येत आहेत. हे आम्ही सत्तेत आल्यानंतर, महायुतीमध्ये आल्यानंतर अजितदादांनी आम्हाला जो भरघोस निधी दिला त्यातून ही सगळी कामं होत आहेत. ते आता ते कामं दिसायला लागणार आणि म्हणून ते काम खो घालण्याचं काम केलेलं आहे. असं वल्लभशेठ बेनके साहेबांनी किंवा आम्ही कधीही आमच्या राजकीय जीवनामध्ये केलं नाही. उलट जे काम असेल ते पुढे नेण्याचं काम आम्ही चालू ठेवलं होतं. पण आत्ताची ही चुकीची नीतिमत्ता आहे, म्हणजे नीतिमत्ता भ्रष्ट झालेले असे व्यक्ती वागत असतील आणि प्रत्येक समाजाच्या जे आदराचं स्थान आहे, जे धर्माचं स्थान आहे, त्याला जर काही लोक असे करत असतील तर हे चुकीचं आहे आणि त्याला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.